माढा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचाराचा धुरळा उडाला असून विविध कारणानं ही निवडणूक गाजत आहे. माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांना प्रचार सभेतच मतदारांच्या रोषाला सामोरं जावं लागले असल्याची घटना समोर आली असून नारायण चिंचोली इथं आमदार बबनदादा शिंदे यांच्या सभेमध्ये एका ग्रामस्थांना मी तुतारीचा प्रचार करणार आणि अभिजित पाटलांना मतदान करणार म्हणून भर सभेतच सांगितलं. मतदान जवळ येईल तसं अनेक नाट्यमय घटना घडत असून निवडणूक कोणत्या वळणावर जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय मोहनअण्णा कोळेकर यांना मी विनंती करतो, आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
हो सुधाकरराव, मी तुतारीचा प्रचार करणार आहे, अभिजित पाटलाचा प्रचार करणार आहे, तुमचा प्रचार करणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.